Namaste Phaltan YouTube channel. देशभरात लोकशाहीचा माहोल सुरू आहे. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम नुकताच जाहीर झाल्यापासून संपूर्ण देशभरात भारत निवडणूक आयोगाच्या माध्यमातून मतदार जनजागृती मोहीम सध्या सुरू केलेली आहे. फलटण तालुक्यामध्येही आज जनजागृती मोहीम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राबवली होती. फलटण तहसीलदार कार्यालयातून जनजागृती रॅलीला शुभारंभ करण्यात आला. यामध्ये हजारोच्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. संपूर्ण फलटण शहरामध्ये ही रॅली फिरवण्यात आली होती. यामधून मतदारांची जनजागृती करण्यात आली होती. मतदारांना जोरदारपणे या लोकसभेच्या निवडणुकीत सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं होतं. अतिशय दांडगं नियोजन फलटण प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं होतं. या ठिकाणी आपल्याशी याबाबत माहिती देण्यासाठी उपलब्ध आहेत फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजीत जाधव साहेब. जाधव साहेब, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार. आज दिनांक 18 एप्रिल रोजी आपण स्वीप कार्यक्रमात म्हणजे Systematic Voter Education and Electoral Participation हा जो भारत निवडणूक आयोगाचा कार्यक्रम आहे, ह्याच्या अंतर्गत आपल्याला मतदारांमध्ये जनजागृती करून मतदानाचा टक्का जास्तीत जास्त कसा वाढवता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित आहे. तर या स्वीप कार्यक्रमाअंतर्गत आपण आज दिनांक 18 एप्रिल रोजी तहसील कार्यालयापासून ते गजानन चौक, उमाजी नाईक चौक ह्या मार्गाने आपल्याला एक रॅली काढण्यात आली होती. त्यामध्ये सुमारे 1000 ते 1200 शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. तसेच आपले BLO म्हणजे बूथ लेवल ऑफिसर्स, सुपरवायझर, त्याशिवाय काही महिला बचत गट देखील सहभागी झाले होते. ह्याच्यामध्ये शाळा ज्या सहभागी झाल्या होत्या त्यांची नावं अशी आहेत: Mudhoji high school Phaltan, Yashwantrao Chavan high school Phaltan, Venutai Chavan high school, Premlatai Chavan high school, Balshastri Jambhekar high school, Anandwan प्राथमिक विद्या मंदिर, हनुमंतराव पवार हायस्कूल, नगरपालिकेच्या शाळा क्रमांक 3, 5 आणि 8, प्रबुद्ध विद्याभवन, श्रीराम विद्याभवन. तर ही जी रॅलीला जे आहे आपल्या आपण आव्हान केलं होतं त्याच्यामध्ये उदंड आपल्याला प्रतिसाद मिळालेला आहे. ह्याच्यासाठी जे आहे आपले नोडल ऑफिसर जे आहेत म्हणजे माझं तहसील प्रशासन प्रांत ऑफिस हे तर आहे, शिवाय त्याशिवाय आपले जे नोडल ऑफिसर आहेत कुंभारसाहेब, ABDO panchayat समिती फलटण, आणि त्याशिवाय जे आहेत आपले मुश्ताक महात नगरपालिकेचे आणि सचिन जाधव कृषी अधिकारी, ह्या तिघांचं देखील आपल्याला एकदम उत्तम नियोजन करण्यामध्ये सहभाग त्यांचा होता आणि आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे. त्यांच्या नियोजनातून आपले सर्व एकत्रित म्हणजे सर्व प्रशासना सर्व विभाग एकत्रित येऊन ही आज रॅली पार पडलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, आपल्या रॅलीचा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त लोकांनी मतदानाच्या पवित्र प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन लोकशाहीच्या जो आपला मंदिर आहे त्याच्यामध्ये एक वीट चढवणं ह्या पद्धतीनं असतं एक मत म्हणजे, तर त्याच्यामध्ये हातभार लावणं हाही अपेक्षित आहे. गेल्या लोकसभेच्या वेळेला आपल्याकडे अंदाजे 66.5%च्या आसपास मतदान झालं होतं. यावेळेला आपण गेल्या 2 महिन्यामध्ये आपण मतदार यादी शुद्धीकरणाचा कार्यक्रम म्हणजे ऑगस्टपासून ते डिसेंबर जानेवारी अखेर आपण शुद्धीकरणाचा कार्यक्रम हाती घेऊन दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी मतदार यादी प्रसिद्ध केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जवळपास 33,000 फॉर्म्सवरती निर्णय घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये बहुतांश आपण मयत मतदारांची नाव वगळणी जवळपास 12,000 आणि जवळपास 18,000 नवीन मतदारांची मतनोंदणी जी आहे, नाव नोंदणी आपण आपल्या मतदारसंघात केलेली आहे. तर माझी निश्चित अपेक्षा आहे की ह्यावेळी आपलं मतदान जे आहे निश्चितपणे जे आहे ते 80% आसपास जाईल अशी माझी अपेक्षा आहे. म्हणजे आमचे प्रशासनाचे प्रयत्न तर निश्चितपणे आहेतच, पण त्या व्यतिरिक्त देखील आमच्या अशा रॅलीतून जे आहे ह्याचा सहभाग ह्या प्रशासनाचा विविध विभागांचा असतो. ह्याची नागरिकांनी दखल घेऊन मतदानाचा टक्का निश्चितपणे वाढवावा. आपले एक मत, एक एक मत अमूल्य आहे हे सर्वांनी लक्षात घ्यावं. एक मताने देखील फरक घडवू शकतो, एक मताने देखील देशाचं आपण भवितव्य घडवू शकतो. हे सर्वांनी लक्षात घेऊन मतदानासाठी यावं. ह्या निमित्ताने मी आणखीन एक आवाहन करू इच्छितो की अजून जरी कोणी नवीन मतदार नाव नोंदणी करायचं राहिला असेल तर त्याला अद्याप देखील ऑनलाईन नाव नोंदणी करता येईल.
किती तारखेपर्यंत असणार आहे?
ही जी आहे आपले नोटिफिकेशन जे आहे ते 12 एप्रिलला आपल्याला येणार आहे आपल्या मतदारसंघासाठीचं. तर तोपर्यंत तुम्हाला त्याच्या अगोदर 5 दिवस तर आपल्याला हे करता येणार आहे. न मत न पण हे ऑनलाईन करायचं आहे. पण आता ह्याच्या पलीकडे आता काल आपली आचारसंहिता घोषित झाल्यानंतर शनिवारी तेव्हापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे नाव वगळता म्हणजे डिलीट करणं, डिलिशन होणार नाही. पण नवीन मतदार नोंदणी अद्याप होऊ शकते. तरी माझे सर्व नव मतदारांना किंवा जे कोणी अद्याप राहिले असतील म्हणजे नव मतदार नसूनही, तर त्यांना विनंती आहे की त्यांनी तत्काळ आपल्या ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म 6 भरून आपलं नाव नोंदणी करून घ्यावी.
धन्यवाद साहेब. स्वीप सहाय्यक अधिकारी सचिन जाधव या ठिकाणी उपलब्ध आहेत. काय सांगाल?
धन्यवाद सर. लोकसभा जी निवडणूक आहे या निवडणुकीच्या अनुषंगाने स्वीप हे जे नियोजन कक्ष आहे या कक्षामार्फत मतदारामध्ये जनजागृती करून त्यांनी मतदान करण्यासाठी यावं यासाठी विविध उपक्रम या स्वीपच्या माध्यमातून फलटणमध्ये सुरू आहे. पथनाट्य असतील, जिंगल असतील किंवा रॅली असतील, प्रभात फेरी असतील आणि बॅनरच्या माध्यमातून जे मतदार आहेत त्या मतदारामध्ये त्याच्याबद्दल मतदानाबाबत जनजागृती करण्याचं काम या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी फलटण यामार्फत या टीम तयार करून या टीमच्या माध्यमातून कार्यक्रम स्वीपचा सुरू आहे. यामध्ये फलटण आणि काही कोरेगावचा भाग ज्या ठिकाणी मतदानाचा टक्का कमी आहे त्या मतदानाचा टक्का कमी असणाऱ्या केंद्रावरती हा विविध उपक्रम मतदानापर्यंत ह्या प्रचार आणि प्रसिद्धीचं काम आम्ही या ठिकाणी करून नक्कीच या फलटण जे मतदारसंघातील 43 माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मधील मतदाराचा टक्केवारी वाढवण्यासाठी आम्ही विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवणार आहे.
देशभरातील सर्वात मोठा माहोल जो असतो लोकसभेचा, यामध्ये मतदानाचा टक्का हा जास्तीत जास्त वाढवण्यासाठी विविध उपक्रम या ठिकाणी भारत निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवले जात आहेत. याचाच आजचा हा भाग होता. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, सहाय्यक नियंत्रण कक्ष, फलटण.
आवाज तुमचा असं एकदम भिंती पण.